नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे की आपण गणपती बुकिंगसाठी गेलो होतो आणि आता लवकरच गणपती बाप्पा येत आहेत. तर आम्ही सर्व निघालो आहोत गणपती आणण्यासाठी. तर चला आपण जाऊयात आता. छान छान गणपती जे बुक केलेले आहेत ते आपल्याला आता घेऊन यायचं आहे. तर चला बघूयात आपले छान छान गणपती.
पडल तिथंच पडतोय पाऊस. पोरगं भारी आहे का नाही पण तुझं?
तर मंडळी आपण आता पोहोचलो आहोत नर्मदा गणेश आर्ट. तर इथे आपण आलो आहोत आणि तुम्ही इथे बघू शकता बाहेरच मोठ्या मूर्त्यांपासून सुरुवात झालेली आहे आणि आतमध्ये सगळ्या मोठ्या मूर्ती आहे, सॉरी छोट्या मूर्ती आहेत आणि बाहेरच्या साईडला सगळ्या या मोठ्या मूर्ती लावलेल्या आहेत. या ज्या मोठ्या मूर्ती तुम्हाला दिसत आहेत ना, या जवळजवळ पन्नास ते साठ आहेत. तर यापैकी एकही मूर्ती इथे राहत नाही. तुम्ही ते बघू शकता डिझाईन किती सुंदर सुंदर आहेत ते आणि खरंच खूप सुंदर अशा या मूर्ती म्हणजे दादा स्वतः म्हणजे तयार करतात इथेच, त्यांचा कारखानाच आहे मोठा. आणि अशा पद्धतीने या मूर्ती म्हणजे इथे बनवल्या जातात आणि त्याचं मग नंतर कास्टिंग, कलरिंग सगळंच होतं. या आहेत आपल्या अर्चनाताई आणि स्मिताताई, तुम्ही यांना आधीही पाहिलेलं आहे. तर या माझ्या आता क्लोज फ्रेंड झालेल्या आहेत. इथे त्यांचं डेकोरेशनचं काम चालू आहे. इथे या ज्वेलरी करून ठेवलेल्या मूर्ती आहेत. तर त्या स्वतः म्हणजे ज्वेलरी आणि फेटा धोतर वगैरे नेसवतात. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्येही म्हणजे गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्येही दाखवलेलं. तर बघा किती सुंदर अशी ही मूर्ती दिसते बाप्पांची. तर चला आपण बघूयात मूर्ती तयार झालेल्या आहेत की नाही ते. तर अशा पद्धतीने इथे कलरिंगचं काम करतात. आधी बॉडी कलर करून घेतात पूर्ण आणि नंतर मग एक एक कलर म्हणजे द्यायला सुरुवात करतात. इथे बघितलात तुम्ही किती सुंदर अशा या मूर्ती आहेत, म्हणजे नजरच हटत नाहीये, ही घेऊ की ती घेऊ असं होतं. आणि हे दादा आहेत, तर हे पूर्ण या कारखान्याचं कामकाज पाहतात. ही आहे दगडूशेठ मूर्ती, ही पूर्ण गोल्डनमध्येच येते आणि हा पेन पाटील आहे. किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत आणि म्हणजे खूप छान वाटतात असं म्हणजे बघायलाच. आता ही जवळजवळ तीन साडेतीन फुटाची मूर्ती आहे आणि या ज्या पुढच्या आहेत त्या अडीच पावणे तीन अशा म्हणजे आहेत.
आणि पण ती कोवडी मोठी, ती आपल्या मंडळाची ठीक आहे, पण मंडळातली आपल्या इकडे येणार ना.
आणि या छोट्या छोट्या मूर्ती आहेत. इथे हा बाल गणेश पण आहे, याचा अजून कलरिंग व्हायचा आहे. आणि या आहेत शाडूच्या मूर्ती.
या शाडूच्या आहेत ना दादा?
तर शाडूच्या मूर्तींचंही इथे हे काम म्हणजे चालू आहे. इथे तुम्ही बघू शकता. हे दादा बघा तुम्ही किती सुंदररित्या ते शाडूची मूर्ती पूर्ण तयार करतात. म्हणजे त्याचं कास्टिंग चालू आहे आणि त्याच्यानंतर मग त्याला पूर्ण हा असा आकार द्यायचा आणि हात वगैरे जॉईन करायचे.
जॉईंट आहे तिथं हे करायचं का फक्त?
हम्म
आतमध्ये का? आता इकडून चला, ते उडतंय अंगावर.
तिथं वल्ल पाय भिजणार काय
नाही पाय भिजणार, पाय भिजणार.
इथे कलरिंगचं काम चालू आहे आणि ही छोटी मूर्ती आहे, छोटी तरी ही सव्वा दोन फुटाची मूर्ती आहे. आणि तिकडून अजिंक्य शूट करतात, इकडून मी शूट करते व्हिडिओ. आणि इथे म्हणजे चाललंय ते कसं कलरिंग करतायत ते. तर बघा या पद्धतीने सुंदर असं कलरिंग करून फायनली ही मूर्ती आपली ही अशी तयार होते. आणि या आपल्या काढलेल्या आहेत मूर्ती, आपल्या आपण ज्या बुकिंग केलेल्या आहेत त्या. तर हा डबल लोड पेशवे सॉरी चिंतामणी गणपती आहे. किती सुंदर आहे गणपती, तुम्ही ते बघू शकता. आणि इथे पण काढून ठेवलेले आहे, थोडं इकडे थोडं तिकडे. थोडासा पाऊस असल्यामुळे पूर्ण चिखल आहे खाली, त्याच्यामुळे मग त्यांनी तिथे जे रोलिंगवर जेवढ्या बसल्या तेवढ्या ठेवल्यात आणि बाकीच्या मग आतमध्ये ते फरशीवर ठेवलेल्या आहेत. या साईडलाही आहेत, या साईडलाही आहेत. तर भरपूर अशा मूर्ती आपण बुकिंग केलेल्या आहेत. आणि यंदाचा स्टॉल आता लवकरच आपला लागेल मंडळी, तुम्हाला लवकरच बघायला मिळेल आपले हे छान छान गणपती बाप्पा. आणि नंतर मग त्यांना आपण जे डेकोरेशन करू त्याने अजून सुंदर दिसणार आहे. तर खरंच खूप छान असे गणपती. आणि म्हणजे इथे ज्या आपल्या दुर्गा मूर्ती आहेत तर त्याही मिळून जातात.
हा
आता आपण आलो आहोत घरी. तर इथे जे ग्रामपंचायतीच्या इथे समाज मंदिर आहे, गेल्या वर्षी ज्या मूर्ती ठेवल्या होत्या तिथेच आपण आता या मूर्ती उतरवणार आहोत.
काय माहिती. रॉकेला हाक मारली की आलं.
तर इथे या खाली करून घेतलेल्या आहेत पटापट पटापट. जवळजवळ शंभर ते दीडशे मूर्ती आहे, एकशे पस्तीस मूर्ती आहेत आपल्या. आणि बघूयात आता आपला हा स्टॉल कसा सुंदररित्या आपण म्हणजे.
झालं. जावई बापू, जावई बापू बघ.
मागच्या वर्षी घेतली.
हे बघा नुषा दादा, नुषा दादा, नुषा दादा बघा.
लुचा दादा. आत्माराम.
फायनली आम्ही आता घरी आलो आहोत आणि गणपती आणलेले आहेत. तुम्ही बघितलेच आहेत गणपती बाप्पांच्या मूर्ती किती छान छान आहेत ते. आणि एक दोन तीन दिवसातच आपल्या स्टॉललाही सुरुवात होईल. तर चला, कसे वाटले गणपती बाप्पा तेही तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.